महिन्यापासून त्रासाला कंटाळलेलो इथं.
पाहिलं ना तो तिकडे डोळे चमकून
अं, दीड महिन्यात पाच बिबटे पकडलेले इथं आणि पाचवा बिबटा आमच्या सटाकलाय वन विभागाच्या अं, पिंजऱ्याचा नादुरुस्तपणामुळं.
बॅटरी
त्याने पिंजरा तोडला आणि तो निघून गेला. त्याला आणखीन दोन साथीदार आले इथं पिंजऱ्यापाशी आणि मग त्यानंतर तो निघून गेला. रात्री एक अडीच तीनच्या दरम्यान घटना घडली. पिंजरा अं, बिबट्या तोडून तो स- एक साडेसातला जे पिंजऱ्यात गुंतला गेला होता.
बालू.
मला सांगा, तुम्ही शेतकरी आहात, तुमच्या बागा आहेत, कशा कशा अडचणींना सामोरं जावं लागतंय? बि- पिंजऱ्यांची मागणी केल्यानंतर कसं कसं त्याला अडचणींना सामोरं जावं?
पिंजऱ्यांची आम्ही व- तारुंतार मागणी करतो वन विभागाला. वन विभागाला मागणी करतो, पण वन विभाग पिंजरा आम्हाला द्यायला लवकर तयार होत नाही, कारण वन विभाग म्हणतो तुमच्या भाड्याने पिंजरा घेऊन येत जाचा.
हम्म.
तर आम्ही ते पण करायला तयार आहे. आम्ही कोंबड्या पण आम्ही स्वतःच्या पदर पैशाने आणतो, त्याच्यात ठेवतो. ते कोंबड्या पण टिकत नाही लय दिवस उन्हात राहिल्यामुळे ते मरत्या. कायम कायम आम्ही कोंबड्या आणतो, ठेवतो. पण अजूनही आमच्याकडे तीन बिबट्यांचा वावर असल्यामुळं आम्ही पण दहशत आहे इथं. आणि त्याच्यात आमची लाईट पण रातची झालेली आहे.
ए नको ठेव, सोडू नको, व्हिडिओ शूटिंग होते ना.
आम्ही वावरात रात्री पाणी भरायला पण नाही येऊ शकत नाही इथं.
ए अरे शूटिंग होती.
मधुकर जगन्नाथ नाही. याला फोटो काढून दे रे मला पाठवायला.
हम्म.
काढू आयला काढू. माणूस बोलू कुठे ये इकडे पिंजरेकडे, पिंजरे बशी चॅनल वाले, चॅनल वाले लवकर. आता बिबटे का पलीकडे धरलेले, पण रस्ता दुसरी कोणी यायला आम्हाला.
हम्म.
आता हे पिंजरा इकून लावलाय त्यांनी, रात्रीतला हल्ला केला इथं दोघा तिघांवर.
हा का?
हा.
जखमी आहे का?
नाही, जखमी नाही, ग- येऊन आ- ए वरच जांभळ फाट्या काढ बरं तू खायला बायकोला जांभळ आवडत. पलीकडे टाकून आता थोड्या वेळाने मी येतोय.
रात्री ते याच्या कुत्री मागं लागलं. अं, रात किमान एक तासभर चक्रा चालू होत्या वाघाच्या आणि कुत्रीच्या. घराला ती गरगर भिंगते आणि वाघ तिच्या मागं भिंगतोय.